नमस्कार, मी Prashantt Pendhari. सर्वात पहिलं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं मंडळी मी अतिशय आनंदाने आणि मनापासून स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती समजून घेणार आहोत की ज्या कन्या राशीच्या स्त्री असतात त्या स्वभावाने कशा असतात आणि कशा प्रकारे यांचं आपण आयुष्य हे सुखी आणि समाधानी अवश्य करू शकतो. म्हणून जर का तुमची Kanya rashi असेल तर आजची व्हिडिओ तुम्ही थोडक्यात समजून घ्या. सर्वात पहिले आपण समजून घेऊया की कन्या राशीच्या ज्या स्त्रिया असतात त्यांचा स्वभाव कसा असतो, त्यांचं जे काही व्यक्तिमत्व आहे, त्यांची जी पर्सनॅलिटी आहे ती कशी असते. सर्वात पहिली गोष्ट, कन्या राशींच्या स्त्रियांवरती बुद्धीची देवता बुध ग्रहाचा पूर्णपणे प्रभाव असतो. आता बुध ग्रहाचा प्रभाव असल्यामुळे सर्वात पहिली गोष्ट म्हणजे कन्या राशीची जी स्त्री आहे ती अतिशय बुद्धिमान असते, अतिशय हुशार असते. त्याच्यासोबतच तिला वाचनाची खूप जास्त आवड असते आणि ती फक्त पुस्तकच वाचत नाही तर समोर असलेली माणसं सुद्धा व्यवस्थित वाचत असते. जर का तुमच्या ऑफिसमध्ये एखादी अशी स्त्री असेल जी मीटिंग झाल्याच्या नंतर तुमच्या बाजूला येऊन सांगते की बघ याच्या मनात हे असं चालू होतं, याच्या मनामध्ये असं चालू होतं, हा मला असं वाटतं की हा असा विचार करतोय, तो तसा विचार करतोय. म्हणजे प्रथमदर्शी जर का एखाद्याला व्यवस्थित माणसं ओळखायचं असेल तर तो कोण ओळखू शकतो, तर ती असते कन्या राशीची व्यक्ती. आणि म्हणूनच म्हणजे कन्या राशीच्या स्त्रियांना फसवणं हे सहसा कोणाला जमत नाही, कारण ही चिकित्सक रास आहे. ही राशी अशी आहे जी डिटेल ओरिएंटेड आहे, प्रत्येक गोष्टीची शहानिशा केल्याच्या नंतरच ही माणसं पुढे जात असतात. आणि म्हणूनच प्रेमात पडण्याच्या अगोदर हजार वेळा विचार करणारी जर का कोणती रास असेल तर ती राशी आहे Kanya rashi. कारण प्रेमात पडायच्या अगोदर व्यवस्थित विचार करतात की हा मुलगा कसा आहे, हा मला पुढे धोका तर देणार नाही, लग्न झाल्याच्या नंतर हा मला कशा प्रकारे सांभाळू शकतो, कोणत्या कोणत्या प्रकारचे प्रॉब्लेम्स मला आयुष्यात फेस करावे लागतील, या सर्व गोष्टींचा व्यवस्थित आढावा घेतल्याच्या नंतर जर का एखादी मुलगी पुढे जात असेल तर ती मुलगी कोणती असेल, तर ती मुलगी असते कन्या राशीची. त्याच्यासोबतच कन्या राशीचा जो स्वामी आहे बुध ग्रह, याला वाणीचा सुद्धा कारक मानतो. आणि म्हणूनच कन्या राशीची जी व्यक्ती आहे सहसा जास्त बोलताना दिसत नाही आहे ना, शांत बसायला खूप जास्त आवडतं, एकांत खूप प्रिय असतं. परंतु जर का बोलण्याची वेळ आली तर असे काही शब्द बोलणार की समोरची माणसं ही त्या ठिकाणी गारद होणार. म्हणजे बोलणं सुद्धा यांचं अतिशय इफेक्टिव्ह असतं, हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेऊ शकतो. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की निरीक्षण क्षमता अतिशय अचूक असते, बोलण्याची पद्धत सुद्धा अतिशय अचूक असते, लोकांचा चेहरा व्यवस्थित समजून घेतात. आणि म्हणूनच यांच्या ऑब्झर्वेशनमधून, यांच्या निरीक्षण करण्याच्या पद्धतीमधून काही चुकेल असं मला तरी या ठिकाणी वाटत नाही. कारण बुधाचा प्रभाव असल्यामुळे अतिशय बुद्धिमान लोकांची जर का कोणती राशी असेल तर ती राशी असते Kanya rashi. अफाट अशी बुद्धिमत्ता असते, अफाट असं कौशल्यांच्या डोक्यामध्ये असतं. त्याच्यासोबतच ही जी माणसं असतात कन्या राशीची, ह्यांना सगळं काही नीटनेटकं हवं असतं. जर का यांच्या घरामध्ये जर का बघितलं तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला नीटनेटकी दिसून येऊ शकते आणि घरामध्ये अतिशय व्यवस्थित अशी स्वच्छता ही माणसं ठेवताना दिसून येतात. आणि म्हणूनच घरामध्ये जर का कोणी घाण वगैरे करत असेल, कचरा वगैरे करत असेल तर ती गोष्ट कन्या राशीच्या व्यक्तीला कधीच आवडत नाही आणि म्हणूनच कन्या राशीच्या स्त्रियांची ह्या गोष्टीत खूप चिडचिड होताना दिसून येते. म्हणूनच जर का तुमच्या घरामध्ये कन्या राशीची स्त्री असेल तर तुमचं जे घर आहे त्या घराला ती स्वर्ग बनवण्याचं काम करत असते. त्याच्यासोबतच म्हणजे मी आपल्याला अजून सांगू इच्छितो की जी कन्या राशीची व्यक्ती आहे, जर का एखाद्या ऑफिसमध्ये काम करत असेल, एखादी स्त्री असेल आणि एखाद्या ऑफिसमध्ये काम करत असेल तर त्या बॉसचा तिच्यावरती पूर्णपणे विश्वास असतो. विश्वास ह्यासाठी असतो की कन्या राशीच्या स्त्रियांनी केलेलं जे काही काम आहे त्या कामामध्ये चुकी काढणं हे सहसा मंडळी शक्य होत नाही. एवढं परफेक्शनची लेवल यांची खूप जबरदस्त असते. त्याच्यासोबतच मंडळी कन्या राशींच्या ज्या स्त्रिया असतात, जर का तुम्ही यांच्याकडे एखादा सल्ला मागण्यासाठी गेलात तर व्यवस्थित विचार करून तुमची संपूर्ण सिच्युएशनचा ॲनालिसिस करून तुम्हाला ह्या असा काय सल्ला देतील आणि जर का तुम्ही त्यांच्या सल्ल्याचं पालन केलं तर मी नक्की सांगू शकतो की तुमच्या आयुष्यामध्ये असलेली जी काही समस्या आहे, जी काही प्रॉब्लेम्स आहे ती निघून गेल्याशिवाय राहणार नाही. कारण यांची जसं मी सांगितले की बुद्धिमत्ता अतिशय अफाट आहे, प्रत्येक गोष्टीचं ऑब्झर्वेशन आहे, ॲनालिसिस आहे आणि म्हणूनच तुम्हाला दिलेला सल्ला जर का तुम्ही त्याच्यावरती पालन केलं तर नक्कीच तुमचा फायदा हा अवश्य होऊ शकतो. परंतु कन्या राशींच्या स्त्रियांच्या बाबतीत एक प्रॉब्लेम होतो की अतिशय हुशार असतात, अतिशय बुद्धिमान असतात आणि प्रत्येक गोष्टीचं ज्ञान सतत आपल्या डोक्यामध्ये घेत असतात आणि म्हणूनच यांच्या डोक्यामध्ये सतत विचार हे चालू असतात आणि सतत विचार चालू असल्यामुळे इतर लोकांना तर व्यवस्थित सल्ला देतात, परंतु स्वतःला जेव्हा सल्ला द्यायचा असतो, म्हणजे स्वतःला जेव्हा एखादा डिसिजन घ्यायचा असतो त्यावेळी मग मात्र यांचा गोंधळ उडताना दिसून येतो. आता गोंधळ यासाठी उडतो की प्रत्येक गोष्टीचं डिटेलमध्ये नॉलेज असतं, हे केलं तर काय होऊ शकतो, काय नाही होऊ शकत आणि खूप सारी इन्फॉर्मेशन डोक्यामध्ये असल्यामुळे सतत विचार चालू असतात. आणि म्हणूनच ज्या कन्या राशीच्या स्त्रिया आहेत त्यांना या ठिकाणी मला एक सल्ला द्यावासा वाटतो की जर का तुम्ही थोडा वेळ काढून जर का ध्यान, मेडिटेशन, योगा करायला सुरुवात केलीत तर नक्कीच सांगू शकतो की इतरांना दिलेल्या सल्ल्याप्रमाणेच ज्यावेळी तुम्हाला एखादा सल्ला घ्यायची वेळ येईल त्यावेळी तुम्ही योग्य आणि अचूक असा सल्ला घेऊ शकता, कारण त्यावेळी तुमच्या डोक्यातील विचार हे पूर्णपणे स्टॉप झालेले असणार आहेत. म्हणून कन्या राशींच्या व्यक्तींना, ज्या स्त्री आहेत त्यांना मला असं सांगावं असं वाटतं की दर दिवशी तुम्हाला नियमितपणे ध्यान, योगा, मेडिटेशन, प्राणायाम हे सुद्धा करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे आता आपण समजून घेऊया की कन्या राशीच्या स्त्रियांना आपण कशा प्रकारे खुश करू शकतो. तर सर्वात पहिली गोष्ट, जसं मी तुम्हाला सांगितलं की कन्या राशीच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना स्वच्छता आणि नीटनेटकेपणा खूप जास्त आवडत असतो. आणि म्हणूनच जर का तुम्ही घरामध्ये नीटनेटकेपणा ठेवलात, जर का तुम्ही स्वतःसुद्धा व्यवस्थित नीटनेटकं आणि टापटीप राहिलात तर ते तिला जास्त आनंद देऊ शकतो. त्याच्यासोबतच कन्या राशीची स्त्री जनरली दिसायला अत्यधिक सुंदर असते, परंतु तिच्या सुंदर सौंदर्यासोबतच जर का तुम्ही तिच्या बुद्धिमत्तेची तारीफ केलीत तर तिला अत्यधिक आनंद मिळू शकतो, कारण ती खूप इंटेलिजंट असते आणि म्हणूनच बुद्धिमत्तेची केलेली तारीफ तिला खूप जास्त सुखावून जाऊ शकते. त्याच्यासोबतच म्हणजे जर का ती एखादी गोष्ट चुकली तर म्हणजे लक्षात ठेवा की कन्या राशीच्या स्त्रीला तुम्ही कधीही ओरडून सांगू नका, कारण ती सुद्धा माणूस आहे, तिच्या हातून सुद्धा चुका ह्या होत असतात. म्हणून जर का तुम्ही तिला व्यवस्थित समजावले तर नक्कीच पुढच्या वेळी जी तिची चुकी झालेली असेल ती पुढच्या वेळी होणार नाही. आता एक व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा आणि एक खास सल्ला मी तुम्हाला या ठिकाणी देऊ इच्छितो की जर का तुमच्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, काही समस्या असतील तर सर्वात पहिलं तुमचं इष्ट देवता आहेत गणपती बाप्पा, आणि म्हणूनच गणपती बाप्पाची पूजा करणं तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर होऊ शकतं. म्हणून लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम असतील किंवा मॅरिड लाईफमध्ये असतील किंवा बिझनेसमध्ये किंवा शिक्षणामध्ये, सर्व गोष्टींचा सोल्युशन एकच आहे, ते म्हणजे आपले सर्वांचे लाडके गणपती बाप्पा. म्हणून जेवढं जास्त शक्य होईल तेवढे गणपती बाप्पाची पूजा करणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. तर तुम्हाला थोडक्यात समजलं असणारच की कन्या राशींच्या स्त्रिया कशा असतात आणि कशा प्रकारे त्यांचं आयुष्य आपण सुखी आणि समाधानी करू शकतो. म्हणजे सांगितलेली माहिती जर का आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.